भारतीय स्वातंत्र्य दिन, त्याचबरोबर ताईसाहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. या शिबिरासाठी विविध ठिकाणाहून आलेले नामवंत डॉक्टर्स, नर्सेस, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे सहकारी, रहिमतपूर गावातील आणि परिसरातील सर्व मान्यवर उपस्थित होत आहेत. त्या सर्वांचं हार्दिक हार्दिक आभार. त्याचबरोबर गरजू जे इथं आलेत त्या सर्व माता भगिनींचं या ठिकाणी मी विद्यालयाच्या मार्फत, संस्थेच्या मार्फत हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या मार्गदर्शका माननीय चित्रलेखाताई माने कदम यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि स्वातंत्र्य दिनानिमित्ताच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने दोन्ही कार्यक्रमाच्या औचित्य साधून ताईसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली कृष्ण हॉस्पिटल कराड यांच्या संयुक्त विद्यमानाने आमचे मार्गदर्शन माननीय डॉक्टर सुरेश बाबाजी भोसले तसेच भारतीय जनता पार्टी कराड दक्षिणचे विद्यमान आमदार माननीय डॉक्टर अतुल बाबा भोसले तथा अध्यक्ष भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली आज माननीय चित्रलेखाताई कदम माने यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या रहिमतपूर पंचक्रोशीमध्ये सर्व गरजू लोकांसाठी आज या ठिकाणी जे आपण सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे त्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व आपल्या ग्रामस्थाचं पहिल्यांदा या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. कृष्ण हॉस्पिटल कराड आपल्याला माहितीच आहे की कृष्ण हॉस्पिटलने कायमस्वरूपी सेवेला महत्त्व दिलेलं आहे आणि सेवा आणि समर्पण या गोष्टीमध्ये कृष्ण हॉस्पिटलचं काम आहे. आज या ठिकाणी आमचे सर्व तज्ज्ञ डॉक्टरची टीम आहे, आमचे मार्गदर्शक सिनियर सर यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी नेत्ररोग असेल, हाडाचे उपचार असतील, गायनॅक असेल, स्त्रीरोग असेल, पुन्हा तुम्हाला सांगायचं सर्जरी असेल, ओव्हरऑल प्रत्येक डिपार्टमेंटचे असतील, डेंटलचे असतील, सर्व टीम या ठिकाणी आमचे तज्ज्ञ डॉक्टरांचे आलेले आहेत. माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली की आपण या आमची जी तज्ज्ञ लोकांची टीम आहे त्यांना आपल्याला ज्या समस्या असतील आरोग्यासंदर्भातल्या त्या आपण ठिकाणी दिलखुलासपणे सांगा. त्या संदर्भातली आपली प्राथमिक तपासणी या ठिकाणी केली जाईल आणि जे काय आपल्याला अन्य गोष्टी, क्रिटिकल काय गोष्टी असतील, एखाद्याच्या डोळ्याचं ऑपरेशन असेल, त्याच्यासाठी आपल्याला रेफरन्स केला जाईल कृष्णा हॉस्पिटलला आणि त्या ठिकाणी आपल्याला सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. या ठिकाणी जे शिबिर ताई साहेबांनी आयोजित केलेलं आहे त्या शिबिराचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा एवढीच या ठिकाणी माहिती देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. या ठिकाणी रहिमतपूर ग्रामस्थ.
त्यासोबत उपस्थित असलेले डॉक्टर नांदे के के, ग्रामीण रुग्णालय कलेढोण यांचंही स्वागत संस्थेच्या अध्यक्षा आदरणीय चित्रलेखा माने कदम ताईसाहेब यांनी करावं अशी त्यांना मी विनंती करतो. डॉक्टर संजय भोईटे यांच्यानंतर डॉक्टर नांदे के के, ग्रामीण रुग्णालय कलेढोण त्यांच्यासोबत नेत्र तपासणीला उपस्थित असलेल्या डॉक्टर भाग्यश्री पाटील, ग्रामीण रुग्णालय वडूज यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. त्याचबरोबर कृष्णा हॉस्पिटल कराड या येथील डॉक्टर विनोद हाके यांचंही स्वागत आदरणीय ताईसाहेब यांच्या हस्ते होत आहे. Doctor Vinod Hake, Krishna hospital Karad. Doctor Vedant Patil, नेत्रशल्य चिकित्सक, कृष्णा हॉस्पिटल कराड यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. Doctor Vineet Dugad, gynaec doctor Vineet Dugad gynaecologist यांचाही सन्मान आदरणीय ताईसाहेब यांच्या हस्ते होतोय. डॉक्टर युविका सिंग यांचाही सन्मान आदरणीय ताईसाहेब यांच्या हस्ते होतोय. Doctor Yuvika Singh. Doctor Aditya Vaidya यांचाही सन्मान आदरणीय ताईसाहेब यांच्या हस्ते होतोय. या कॅम्पचे सुपरवायझर सुनील यादव सर यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. P R O Krishna hospital Karad, doctor Sunil Yadav P R O यांचा या ठिकाणी आदरणीय ताईसाहेब यांच्या हस्ते सन्मान होतोय. डॉक्टर सचिन जगताप, कृष्णा हॉस्पिटल कराड यांचाही सन्मान आदरणीय ताईसाहेब यांच्या हस्ते होतोय. डॉक्टर सचिन जगताप यांचाही सन्मान आदरणीय ताईसाहेब यांच्या हस्ते होतोय. यानंतर सुष्मिता माने.
समोर बघा इकडे.
सुष्मिता माने यांचाही सन्मान होतोय. यानंतर याशवी चंपानेर यांचाही या ठिकाणी ताईसाहेबांच्या हस्ते सन्मान होतोय. साक्षी जाधव यांचाही आदरणीय ताईसाहेब यांच्या हस्ते सन्मान होतोय. रिजवाना मुल्ला यांचाही सन्मान होतोय. आणि या कृष्णा हॉस्पिटलच्या समवेत असलेले डॉक्टर इंद्रजित हनबर डॉक्टर इंद्रजित हनबर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. डॉक्टर इंद्रजित हनबर
समोर बघा इकडे. ओके.
डॉक्टर इंद्रजित हनबर कृष्णा हॉस्पिटल कराड यांचाही सन्मान आदरणीय ताईसाहेब यांच्या हस्ते होतोय. आणि आपल्याला दोनशे मोफत चष्मे वाटप आणि तपासणी करून देण्यासाठी मातोश्री ऑप्टिक्सचे दादासो कदम यांचाही सन्मान आदरणीय ताईसाहेब यांच्या हस्ते होतोय.
समोर बघा.
या सर्व डॉक्टरांचा doctor doctor Mayur doctor Mayur Jagtap यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. अजून कोण राहील? डॉक्टर मयूर जगताप यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
यानंतर मी विनंती करतो डॉक्टर इंद्रजित हणबर.
रुग्ण बराच वेळ तुम्हाला थोडी वाट बघायला लागली, कारण मला वाटते साडेनऊ पावणे दहापासून काही लोक येत होते, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. अनेक काही आजार आहेत त्यांच्या तपासण्या होणार आहेत आणि त्याच्यासाठी कराडच्या कृष्णा हॉस्पिटलची टीम आपल्याकडे इथे आलेली आहे. माननीय डॉक्टर सुरेश भोसले आणि डॉक्टर अतुल भोसले यांचं या प्रसंगी नक्कीच मला आभार मानणं संयुक्तिक वाटतं, कारण त्यांनी फार थोड्या अवधीमध्ये म्हणजे दोनच दिवसामध्ये आम्ही सांगितलं आणि सगळी डॉक्टर्सची टीम अवेलेबल करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर्स पण आलेले आहेत, ते मोतीबिंदू आणि नेत्र चिकित्सा शिबिर आपण ते पण घेतो आहे. आणि याच्यामध्ये ज्यांचे मे मोतीबिंदू ज्यांचं डिटेक्ट होईल त्या लोकांचे मोफत ऑपरेशन्स पुण्याचे आपल्या रहिमतपूर गावातल्या जवळजवळ मॅक्झिमम लोकांचे ऑपरेशन्स डॉक्टर राजेश पवार पुणे यांनी केलेले आहेत. आज त्यांचा एक लाख ऑपरेशनचा विक्रम झालेला आहे, तर तेच आपल्या इथे येणार आहेत. आणि ऑपरेशन्स करणार आहेत. ज्यांचे मोतीबिंदूच्या निघतील अशांच्या सर्व तपासण्या आपल्या इथे पी एस सी सेंटरला लगेच केल्या जाणार आहेत. आणि त्यानंतर तिसरा एक विषय राहतो की बांधकाम कामगार. आपल्याकडं बांधकाम कामगार जे आहेत ते जे आले आहेत, रजिस्टर केलेले आहेत, त्यांनी कार्ड्स घेऊन इथे यायचे, त्यांच्या पण मोफत तपासण्या केल्या जाणार आहेत. आपल्या सगळ्यांच्या प्रती मी आत्मीयता व्यक्त करते. सर्व डॉक्टर्स, तुमची टीम, सगळेजण आलेले आहेत, त्यांचं फक्त आपण एक दोन मिनिटं प्रातिनिधिक सत्कार करूया आणि लगेच कार्यक्रम सुरू करूया. गावातील पण प्रतिष्ठित मंडळी आज नेहमीच जी साथ देतात ती सगळी इथं आलेली आहेत, त्यांच्या प्रती पण मी आत्मीयता व्यक्त करते. आमचा पंचक्रोशीचा स्टाफ आणि दोन तास समाजासाठी हा महिलांचा ग्रुप कित्येक दिवस अनेक उपक्रम करण्यासाठी कार्यरत आहे, त्यांचंही मी मनापासून कौतुक करते आणि थांबते. धन्यवाद.
तुमची नावं वाचून त्या त्या कक्षामध्ये सोडलं जाईल. सगळ्यांना विनंती आहे.
मोफत तपासण्या केल्या जाणार आहेत. आपल्या सगळ्यांच्या प्रती मी आत्मीयता व्यक्त करते. सर्व
काय नाही, फोटो काढायचा आहे त्यांना.
नोंदणी केलेली आहे. त्या प्रमाणे तुमचं नाव अनाऊन्स केलं जाईल आणि त्यांना रुग्णांना पाठवलं जाईल.
आज आपल्या या रहिमतपूर शहरामध्ये रहिमतपूर शहराच्या नेत्या आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या चित्रलेखा मानेताई कदम यांच्या वाढदिवसानिमित्त एक समाज उपयोगी आणि समाजाचं ऋण फेडण्यासाठी समाजातल्या प्रत्येक घटकाला ह्या गोष्टीचा फायदा होऊ शकतो असं सर्व रोग निदान शिबिर आज या आपल्या रहिमतपूर शहरामध्ये डॉक्टर वाघ उर्फ काकासाहेब परांजपे शाळेमध्ये संपन्न होत आहे. एक चांगला उपक्रम ताईंनी आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी रहिमतपूर शहर यांच्या माध्यमातून आज आपल्या लाडक्या नेत्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज हा उपक्रम इथे मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. तरी आपल्या जिल्ह्यातील कृष्णा हॉस्पिटल, कृष्णा चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व डॉक्टर मंडळी असतील, त्याचबरोबर या कार्य कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे लाडके नेते निलेशदादा असतील, जिल्हा जिल्ह्याच्या शिक्षक आघाडीचे जिल्हाध्यक्ष जयंत माने सर असतील, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष सतीश भोसले असतील, त्याचबरोबर आपल्या युवा नेते तुषार चव्हाण असतील, युवा नेते उत्कर्षदादा माने असतील, संग्रामभैया माने असतील आणि त्याचबरोबर असंख्य कार्यकर्ते ताईंना शुभेच्छा देण्यासाठी या सत कामामध्ये सहभाग घेण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. तरी मी सर्वांतर्फे रहिमतपूर शहरा शहर भाजपा भारतीय जनता पार्टी रहिमतपूर मंडलतर्फे ताईंना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.